त्यांनी किती कष्ट केले आपल्यासाठी महाराज. लहानपणी आपण ज्या वेळेला झोपायचो महाराज, लहानपणी ओली जागा असेल त्या ओल्या जागी आपले मायबाप स्वतः झोपायचे ना आपल्याला कोरड्या जागी झोपवायचे. पण हल्ली परिस्थिती अशी झाली महाराज, कितीही मायबापानं कष्ट केलं तरी पोरांना त्याची किंमत लागत नाही. कारण दोन वर्ग आहेत. एक आहे महाराज मायबापाच्या कष्टाची एकाला किंमत आहे, दुसरा वर्ग आहे त्याला मायबापाच्या कष्टाची किंमत नाही. मग मायबापाच्या कष्टाची किंमत प्रत्येकाला असणं फार गरजेचं आहे, काळाची गरज आहे. कारण त्या बापाच्या जीवावरती आपलं शिक्षण झालंय, त्या बापाच्या जीवावरती आपण पगार कमवायला लागलोय, त्या बापाच्या जीवावरती आपण पगार कमवून बंगले बांधलेत. आणि त्या बंगल्यामध्ये जर आपल्याला त्या मायबापांची लाज वाटत असेल तर तुमच्या त्या बंगल्याला काडीची देखील किंमत नाही. मी तर म्हणते म्हातारे मायबाप असू द्या, काय म्हातारे मायबाप असू द्या आणि तुमच्या घराच्या ओट्यावर बसलेले असू द्या, कुणाची सुद्धा वाईट नजरेनं पाहण्याची हिंमत होणार नाही. म्हणून त्या मायबापांबद्दल आदर असला पाहिजे. कारण काय आहे महाराज, आजकाल लोक म्हणतात आमच्या मायबापांना काही कळत नाही. पण माझं असं सांगणं आहे, मायबापांना कळत नाही म्हणण्यापेक्षा आपल्याला काय कळतं हे पाहिलं पाहिजे, बरोबर की नाही? कारण म्हातारे आई वडील जरी झाले असले, आता त्यांची बुद्धी जरी कमी चालत असली, पण काहीतरी चार पावसाळे आपल्यापेक्षा जास्त खाल्लेले आहेत, बरोबर की नाही? त्यांचा काहीतरी अनुभव असेल की नाही? कारण महाराज म्हातारपण झालं की मुलांना वाटायला लागतं मायबाप आता काही कामाचे राहिले नाही. पण माझं असं सांगणं आहे, आपल्या बालपणामध्ये त्यांनी आपलं रक्षण केलं होतं, आपल्याला मोठं केलं होतं, सांभाळलं होतं, त्यामुळं आपलंही कर्तव्य आहे. त्यांचं म्हातारपण हे एक बालपण आहे. काय आहे? बालपण. आणि त्यांच्या बालपणामध्ये आपण त्यांची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून बघा महाराज, साने गुरुजींनी तर आईचं वर्णन करताना म्हटलंय, आई माझा गुरु, आई कल्पतरू कारुण्य सिंधू आई. ज्याच्या जीवनातली आई गेली त्याच्या जीवनातला प्रेमाचा सागर आटला म्हणून समजायचं. या ठिकाणी बसलेल्या महिला मंडळी आहेत, यांच्या जवळ जर तुम्ही गेले आणि विचारलं, आजी तुम्ही माहेराला जाता का, तर यांचं उत्तर असेल आम्ही माहेराला जात नाही. का जात नाही? तर आमच्या माहेरामध्ये आमचे मायबाप जिवंत राहिले नाही. म्हणून जोपर्यंत माहेरामध्ये मायबाप जिवंत आहेत तोपर्यंत त्या माहेराला किंमत आहे. ज्या दिवशी आपल्या माहेरामधले मायबाप जातील त्या दिवशी तुमच्या माहेराची किंमत संपली म्हणून समजायचं. म्हणून जोपर्यंत मायबाप आहे तोपर्यंत मायबापांची सेवा करा. आणि दुसरं म्हणजे आईचं जसं कष्ट असतं तसं बापाचं देखील आहे महाराज.